नमस्कार मित्रांनो, प्रगती मोटर्समध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपल्याकडे tractor आलेला आहे जॉन डिअर 3028 EN. तुम्ही tractor पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं वेट आलेलं आहे. Tractor एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचं मॉडेल आहे 2019चं आहे. तुम्ही tractor पाहून घ्या. फोर व्हीलमध्ये tractor आहे. पाठीमागल्या दोन्ही चाकाला वेट आलेला आहे. तुम्ही पाठीमागून tractor पाहू शकता. ट्रॅक्टरला पट्टी आलेली नाही आहे, टापलिंग आलेले आहे. तुम्ही आतमधून पण tractor पाहू शकताय. एक साईडची बॅटरी आलेली आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये tractor आहे हा. मॉडेल आहे 2019चं. किंमत आहे 4,25,000. व्यवहाराला बसल्यानंतर पैसे कमी जास्त होतील. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रगती मोटर्स बारामती या चॅनलवरती आपण सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.